गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव पंचायत समिती अंतर्गत निलज येथील जिल्हा परिषद शाळेत नित्याप्रमाणे विद्यार्थी शाळेत आले. प्रार्थना झाली, विद्यार्थी वर्गात जाऊ लागले. दोन विद्यार्थ्यांचा हात लोखंडी फाटकाला तर एकाचा हात खिडकीला लागला आणि हलकीशी विद्युत झणाझटीची अनुभूती झाली. तिघांनाही ओढले आणि विद्यार्थी ओरडले. लगेच शाळेचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आणि होणारा अनर्थ टळला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. निलज येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत फार जुनी आहे. ठिकठिकाणी इमारतीला तडे गेलेत. काही ठिकाणी छताच्या वापरात आणलेल्या सळाकी बाहेर निघाल्या आहेत. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून तालुक्यात पावसाचे थैमान घातले आहे. पावसामुळे स्लॅबची इमारत गळते. जिथे विद्यार्थी बसतात तिथे पाणी साचते. शाळा इमारतीची इलेक्ट्रिक फिटिंग खूप जुनी आहे. इमारतीच्या भिंती पाण्याच्या झिरपण्यामुळे ओल्या असतात. अशातच गुरुवारी शाळा उघडली. विद्यार्थी शाळेत आले. नित्यनेमाप्रमाणे प्रार्थना झाली. विद्यार्थी वर्गात जाऊ लागले. जाताना दोन विद्यार्थ्यांनी शाळेच्या लोखंडी फाटकाला स्पर्श केला. स्पर्श करताच विद्युत शॉकचा झणझणाट आला. तेव्हाच एका विद्यार्थ्याने लोखंडी खिडकीला स्पर्श केला. त्यालाही तोच अनुभव आला. त्यावेळी त्या विद्यार्थ्यांना ओढण्यात आले आणि विद्यार्थी ओरडू लागले. अशातच शाळेच्या मुख्याध्यापिका एम पी जांभूळकर यांनी लाईनमनला बोलावले आणि लगेच शाळेचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. गेल्या महिन्यात भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत एका विद्यार्थ्याला विद्युत धक्का लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असताना शिक्षण विभागाने यापासून बोध घेऊ नये याचे आश्चर्य वाटते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.